तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा डे खूप स्पेशल आहे, कारण की आज आपल्या नेहा मॅडमचा बर्थडे आहे. आता आम्ही उठलोय, सकाळचे 7 वाजले. आता आम्हाला मार्केटला पण जायचं आहे, कारण की संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी करायची. तर भाजीपाला घ्यायला निघालोय आम्ही. तर भेटूया पुढे. बघा मित्रांनो, बर्थडे गर्ल बघा, बर्थडे गर्ल. तर आम्ही आलोय आता मार्केटमधनं मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही नवशा गणपतीचं दर्शन केलंय. तर गंगापूर रोडला नवशा गणपतीचं मंदिर आहे. आणि नवशा गणपतीचं नाव का पडलं माहिती आहे का मित्रांनो? नवशा गणपतीला जर तुम्ही काही नवस केला तर 100% तुमचा नवस पूर्ण होतो. म्हणून त्या गणपती बाप्पाचं मंदिराचं नाव इथं नवशा गणपती पडलं आहे. आणि तुम्ही पण नक्की तिथे दर्शन करायला या. आणि आज नेहाचा बर्थडे होता, तर आम्ही इकडं दर्शन करण्यासाठी आलो होतो मित्रांनो. आता आम्ही चाललोय अजून, आता कपालेश्वरला जायचं आम्हाला, कपालेश्वरला पण दर्शन करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता दर्शनाची रांग किती मोठी मित्रांनो. आज खूप गर्दी, आज सोमवार आहे. तर मित्रांनो, आता आपण घरी आलोय, सर्व देवदर्शन करून आलोय. आता बर्थडेची तयारी करायची आहे. संध्याकाळी तुम्हाला दाखवलेच आता बर्थडे कसा सेलिब्रेट केलाय आपण. आज नेमकी काय झालंय, आपले झाडं पण थोडे खराब झाले. आपले झाडं बघू शकता तुम्ही, या टाईपमध्ये खराब झाले. आता मला माहीत नाही याला काय म्हणताय, कारण की फर्स्ट टाइमच आपण गुलाबाचे झाड लावले होते. हे असे बारीक बारीक किडे झाले त्याच्यावरती. हे बघा, हे औषध आणलंय, ते औषध टाकताय आमचे साई, हे आमचे सायली मॅडम. हे कीटकनाशक आणलंय आपण. आता हे इथं सगळं फुलांवरती, पूर्ण झाडावरती मारायचं आहे, झाडांवरती. बघूयात आता याच्याने काय फरक पडतोय. झाडं नीट झाले पाहिजे.
नीट झालं तर तुम्हाला पण चांगलं.
नेहा मॅडम बोला. बर, आणि इकडे आमच्या मॅडम.
माझ्या नवऱ्याने माझ्याकडून राग राग काम करून घेतलं.
तर नमस्कार मित्रांनो, तर आमच्याकडे आजी बाबा आलेले आहे. नेहाचे आजी बाबा आहे, हे आजी आणि हे बाबा. बाबा, आपलं वय किती आहे?
100, 2, 102, 3, 2, 3 एवढे 100च्या वर आहे.
बाबाचं वय 102 आहे आणि बाबांना चालता वगैरे सगळं येतं, कोणाची मदत लागत नाही. 102 वय बाबाचं, आत्ताच्या कंडिशन मध्ये 102 वय, विचार करताय का तुम्ही?
पैशावाली ताई आमची.
त्यांच्यासाठी तेच लय झाले.
आले आले. तर आता फायनली बर्थडेचा प्रोग्राम झालेला आहे मित्रांनो. सर्व पाहुणे त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आहे आणि आता रात्रीचे 12:15 वाजले आणि आपल्याला बर्थडेचा कार्यक्रम करता करता खूप उशीर होऊन गेला आणि सकाळपासून तर आपण खूपच दमलेलो होतो. आणि फायनली नेहा मॅडमला आपण पूर्णपणे खुश ठेवायचा प्रयत्न केला आहे. मॅडम पण खुश आहे, आज खूप आनंदी होते त्या. तर फायनली मित्रांनो कार्यक्रम झाला आहे आपला बर्थडेचा आणि सर्व पाहुणे त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आणि आता रात्रीचे 12:30 वाजले. आता आपण पण खूप दमलो आहे, कारण की सकाळपासून आपलं काही ना काही काम होतंच. सकाळी मार्केटला जाणं, छोट्या मोठ्या गोष्टीचं आणणं वगैरे सगळ्या गोष्टी आपण केल्या आहे आणि खूप दमलो आहे आता. सर्वांना गुड नाईट मित्रांनो, आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.